आज भारत देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करून प्रजासत्ताक राष्ट्र बनवले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मूल्यांची जोपासना करण्यात यावी. देशात लोकशाही मार्गानं जनताच येथे राज्य करू शकते. टाटा बिर्ला असो किंवा गरीब व्यक्ती असो, या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार देऊन लोकशाही ही भक्कम व्हावी, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाची निर्मिती करून 26 जानेवारी 1949 रोजी संविधान जनतेच्या स्वाधीन केलं. या अत्यंत आनंदमय दिवसाला आज 77 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं देशातील प्रत्येक शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, त्याचबरोबर शासकीय कार्यालयांमध्ये, खाजगी संस्थांमध्ये हा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अशातच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसी बुद्रुक, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या शाळेमध्ये चिमुकल्यांनी विविध प्रात्यक्षिकं आणि देशभक्तीपर गीतं सादर करून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केला. या शाळेचे मुख्याध्यापक कदम सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बसवेश्वर कैलासे, त्याचबरोबर सरपंच प्रतिनिधी नागेश कैलाशे, उपसरपंच निवृत्ती सरोदे, पोलीस पाटील संदीप सरोदे, चेअरमॅन दत्ता कौशल्य, सहशिक्षक पवार सर, इप्पर सर, सौ केंद्रे मॅडम, तसेच गावातील आजी माजी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व गावकरी, पालक आणि विद्यार्थी मित्र या कार्यक्रमाला उपस्थित होते.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.